श्री सिद्धान्त शिखामणी पंजाबी ग्रंथाचे लोकार्पण कुरुक्षेत्र येथे होणार असल्याची माहिती काशीपीठाने दिली आहे.
समस्त मनुकुलाला नीती, धर्म, तत्वज्ञानाची शिकवण देणारा वीरशैव धर्म आहे. या धर्माचा श्रेष्ठ दार्शनिक ग्रंथ श्री सिद्धांत शिखामणी आहे. या पंजाबी अनुवाद ग्रंथाचा लोकार्पण सोहळा गुरुपौर्णिमेच्या पर्वकाळी होणार आहे. भगवद्गीतेच्या जन्मस्थानी कुरुक्षेत्र येथे हा लोकार्पण सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांनी दिली. श्री सिद्धांत शिखामणी या ग्रंथाचा पंजाबी अनुवाद ओम स्ट्रेलिंग ग्लोबल विश्वविद्यालयाच्या रिसर्च स्कॉलर इंग्रजी प्राध्यापिका डॉक्टर शालू रामनिवास जंगम यांनी केला आहे. श्री काशी महाविद्यापीठाचे जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात तसेच हरियाणा राज्याचे पंचायत राज विकास व भूविज्ञान मंत्री कृष्णलाल पवार यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. येत्या दहा जुलैला कुरुक्षेत्रातील पंजाबी धर्मशाळा सभागृहात हा समारंभ होणार आहे. मनुकुलाच्या उद्धारासाठी जगद्गुरू रेणुकाचार्यांनी अगस्ती मुनींना उपदेश केलेले शिवाद्वैत सिद्धांत या ग्रंथात चौदाशे श्लोकांमधून सांगितलं आहे. अशा मेरू शिखामणी असलेल्या या ग्रंथाचा अनुवाद आजपर्यंत इंग्रजी, जर्मनी, रशिया, नेपाळी, जपानीसह विविध भारतीय एकोणीस भाषांमध्ये झाला आहे. दोन हजार वीस मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते या ग्रंथाचे प्रकाशन झाले आहे. प्रस्तुत पंजाबी ग्रंथ विसावा आहे. राजस्थानमध्ये पन्नास हजारहून अधिक वीरशैव वास्तव्यास आहेत. पंजाब हरियाणा राज्यात दहा हजारहून अधिक वीरशैव वास्तव्यास आहेत. यांना वीरशैव तत्वज्ञान समजण्यासाठी ग्रंथानुवाद केला आहे. या ग्रंथाच्या माध्यमातून पंजाब हरियाणा भागातील सर्व वीरशैवांना वीरशैव तत्वज्ञान समजून घेण्यासाठी अमूल्य ठेवा उपलब्ध होणार आहे. या कार्यक्रमामध्ये कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात या राज्यांसह उत्तर भारतातील विविध राज्यातून भक्तगण उपस्थित राहणार आहेत.